नमस्कार नमस्कार मित्रांनो, मी ओमराज रंधे. आज जरा थोडा घाईगडबडीत होतो, त्यामुळे क्लासमध्ये आलो आणि व्हिडिओ बनवतोय. मित्रांनो, आवाज थोडा वेगळा येत असेल तर चला आजच्या टॉपिकला डायरेक्ट सुरुवात करूयात. तत्पूर्वी सर्वजण व्हिडिओला लाईक करताय, शेअर करताय, चॅनलला सबस्क्राईब करताय, त्यामुळे धन्यवाद. मित्रांनो, जे व्हिडिओ लाईक करत नाही ना, प्लीज तेवढं करून घ्या. केलं ना? चला, व्हिडिओचा टॉपिक मित्रांनो आज खूप छान घेतलेला आहे. शेळीचा गाभण काळ किती व कसा, Pregnancy period of a goat, how much and how. म्हणजे काय मित्रांनो, हा टॉपिक का घेतला आहे मी, शेळीचा गाभण काळ किती व कसा? कारण काय असतं माहिती आहे का, जेव्हा एखाद्याच्या घरी शेळी गाभण असते, काही काय काय म्हणते माहिती आहे का, आमची शेळी 6 महिने घेते जणायला, आमची शेळी 6.5 महिने झाले अजून जणांना, 7 महिने झाले, म्हणजे काहीही तर्कवितर्क लावतात. याच्यामुळे आता हा टॉपिक घेतल्यानंतर तुमच्या मनातली एक शंका दूर होऊन जाईल की माझी शेळी या तारखेला लागली होती आणि या या तारखेला याचीवाली तिथे त्या तारखेपर्यंत तिचे एवढे दिवस कंप्लीट होतील आणि मग ती समजा पिल्लू देणार आहे एवढ्या 2-4 दिवसाच्या आतमध्ये. तर चला मित्रांनो, तुम्हाला सांगतो कशा पद्धतीने असतो शेळीचा गाभण काळ आणि किती दिवसाचा असतो. मित्रांनो, महिन्यानुसार जर बघितलं असेल तर तुम्ही ऐकलं असेल शेळीचा गाभण काळ 5.5 महिन्याचा असतो, कोणी म्हणतं 6 महिन्याचा असतो. लोकांना नेमकं एक्झॅक्टली माहितीच नसतं. तर मी तुम्हाला सांगतो आता शेळीचा गाभण काळ किती असतो. तर मित्रांनो, जर आपण बघितलं शेळीचा गाभण काळ किती असतो, तर एक आपण ते म्हणतो ना, काय म्हणते त्याला, जवळपास म्हणा किंवा मग मागे पुढे म्हणा, काय कोणता शब्द वापरतात त्याच्यासाठी, जर आपण म्हटलं तर एक उपर नीचे 145 दिवस ते 155 दिवस शेळी गाभण काळ घेत असते. मग आता 145 दिवस कोणती शेळी घेती, 150 दिवस शेळी कोणती घेती आणि 155 दिवस शेळी कोणती घेती, तर ते आपल्याला बघायचं आहे. आणि याच्यामध्ये घोळ काय होतो तेही तुम्हाला सांगतो. आता जर मित्रांनो समजा एक शेळीचा नॉर्मल प्रेग्नेन्सी पिरियड किती असतो माहिती आहे का, तर तो असतो 150 दिवसाचा. जसं की आपण म्हणतो नॉर्मल जी आपले ह्युमन बॉडी असते तिचा 9 महिने 9 दिवसाचा असतो, म्हणजे किती असतो, 9 त्रिक 27, 270 दिवस आणि वरती 9 दिवस असा तो प्रेग्नेन्सी पिरियड असतो. तसं शेळीचा मेन जो असतो ना तो 150 दिवसाचा असतो. मग काय असतं माहिती आहे का, काही काहींच्या शेळ्या समजा फेब्रुवारीमध्ये लागल्या, समजा 1 तारखेला फेब्रुवारीमध्ये लागली, तर तो काय करतो माहिती आहे का, लगेच मार्चच्या 1 तारखेला समजा शेळीचा 1 महिना कंप्लीट झाला असं धरतो. पण फेब्रुवारीमध्ये लीप वर्ष नसलं तर 28च दिवस राहतात, मग तिथं 2-3 दिवस मायनस होतात त्याचीवाली. मग तो म्हणतो अरे शेळी जणून 4, 5, 6 दिवस वर होत आहे, किंवा मग 5 महिन्याला, 5.5 महिन्याला 5 दिवस वर होत आहे, असं कसं काय झालं? तर असं होत नाही मित्रांनो, कारण महिन्यामध्ये काही काही महिने 30 दिवसाचे, त्या काही काही महिने लगातार. समजा जुलै ऑगस्ट जर घेतला, जुलै बी 31 दिवसाचा, ऑगस्ट बी 21 दिवसाचा, 31 दिवसाचा, नंतर सप्टेंबर 30 दिवसाचा, पुन्हा ऑक्टोबर 31 दिवसाचा, म्हणजे असे 3-4 महिने त्या पिरियडमध्ये असे येऊन जातात. त्याच्यामध्ये एक एक दिवस वाढून राहतो. मग आपल्याला काय वाटतं, शेळी 5 दिवस 10 दिवस अगोदरच जनली, पण असं होत नाही मित्रांनो. ती ॲक्युरेट 150 दिवस घेत असते किंवा मग 145 ते 155 दिवस घेत असते. तर ती कशी घेते ते तुम्हाला सांगतो. आता हा व्हिडिओ बनवण्याचं कारण काय होतं ते तुम्हाला आधी सांगून देतो मित्रांनो. काही काही वेळेस काय होतं माहिती का, लोकांना माहीत नसतं शेळी नेमकं किती दिवसात वेते किंवा जनते. तर मग वेते जनते समजतं ना सगळ्यांना, म्हणजे किती दिवसात डिलिव्हरी होते. तर काय होतं मग लोक विचारत करत नाही. समजा 5.25 महिने झाले किंवा 5 महिने शेळीला झाले, शेळी जनावर आलेली, शेळी उठ बस करत आहे, जागा पाहत आहे, पण तुम्हाला जर माहितीच नसलं हिचे दिवस पूर्ण भरलेले आहेत, तुम्ही म्हणता अरे शेळीला 5.5 महिने लागतात, अजून 5च महिने आहे, तुम्ही कुठंतरी कामाला निघून जातात. मग काय होतं, कुठंतरी आपण कामाला निघून गेल्यानंतर काय होतं माहिती आहे का, शेळी घरी तकलीफ होते, एखाद्या वेळेस पिल्लू फिरून जातं. मग पिल्लू फिरल्यानंतर काय होतं, शेळी तशीच तडफडून तडफडून एक तर पिल्लू पोटातच मरतं, फुगतं, मग त्या शेळीलाही प्रॉब्लेम होतात, काहीही प्रॉब्लेम होऊन जाऊ शकतो. याच्यामुळे तुम्हाला शेळीची तारीख लिहून ठेवणं गरजेचं आहे किंवा मग शेळीचे दिवस भरत आलेले आहेत का नाही हे पाहणं गरजेचं आहे. आणि याच्यामुळेच गाभण शेळ्या घेण्यासाठी टाळा मित्रांनो, कारण आपल्याला त्या शेळीची तारीख माहिती नसते. जर ओळखी पाळखीतली असती तर घ्यायला काही हरकत नाही, पण दुसरी कोण जर आणले तर ती ट्रॅव्हलमुळे काय होतं, कास सोडून देते किंवा मग पिल्लं फेकून देते, मग तुम्हाला माहितीच नसतं नेमकं किती दिवस झाले काय. डॉक्टरला लक्षात येतं 3.5 महिन्याचा गर्भ होता, शेळीनं पिल्लं फेकून दिले, म्हणजे असे प्रॉब्लेम्स होत असतात. याच्यामुळं मी हा व्हिडिओ बनवला होता मित्रांनो, की तुम्हाला कळलं पाहिजे नेमकं शेळीचा प्रेग्नन्सी पिरियड किती राहतो. तर नॉर्मली 150 दिवस झाल्यानंतर तुमच्या लक्षात आलं पाहिजे की शेळीचा गाभण काळ आता कंप्लीट झालेला आहे, पुढच्या 2-5 दिवसात शेळी एक तर वेईल, नाही तर मग आजच शेळी वेणार आहे. 150 दिवस झाल्यानंतर तुमच्या लक्षात आलं पाहिजे. आता याच्यामध्ये काय होतं, जी पहिलरू पाट असते मित्रांनो ती 155 दिवसाच्या आसपास दिवस घेत असते, 155 दिवस ती घेते आणि त्याच्यानंतर वेते. जर तिसऱ्या चौथ्या वेताची शेळी असेल ती 145 ते 50 दिवस घेते, म्हणजे ती तेवढ्या पिरियडच्या आतमध्ये तिची पिल्लं पोसून जाते. आता याच्यामध्ये आणखी एक कारण आहे मित्रांनो, जर शेळीचा गर्भ एक पाट आणि एक बोकडाचा असला तर ती मीडियम दिवस घेते, म्हणजे 150 दिवस घेते. जर तिचे दोन्ही पाटी असले तर 145 ते 147 दिवसाच्या आत ती जणून जाते. त्याच्यानंतर जर शेळीचा गर्भ दोन्हीही मेल असेल, म्हणजे दोन्हीही बोकड जर तिच्या पोटात असेल तर ती जवळपास 150 प्लस दिवस घेते, म्हणजे 151-52 दिवस असे ती घेऊ शकते, 55 दिवसापर्यंत सुद्धा घेऊ शकते. कारण ती आता नॅचरल प्रोसेस आहे. आता त्याच्या मागं कारण काय आहे किंवा मग पोसायला किती दिवस लागतात हे तर काय आपल्याला माहिती नाही, पण जेवढं माझा अनुभव आहे त्यानुसार मी तुम्हाला सांगतो. हा झाला शेळ्यांचा प्रेग्नेन्सी पिरियड. जर तुम्हाला नीट लक्षात आलं असेल तर एक लक्षात घ्या, शेळी 145 ते 155 दिवसाच्या या 10 दिवसाच्या गॅपमध्ये तुम्हाला शेळीवर लक्ष ठेवायचं आहे की शेळी एवढ्या दिवसामध्ये जणू शकते. आणि जर शेळी वेली नाही तर तिच्यामध्ये काहीतरी फॉल्ट असू शकतो. 2-5 दिवस मागं पुढं होऊ शकतात मित्रांनो. जर शेळीला ट्रॅव्हलचा प्रॉब्लेम आला, वातावरणाचा त्रास झाला, तर एक समजा 140च दिवस भरलेले आहे शेळीचे, 1-2 दिवस अजून समजा 142 दिवस झालेले आहे शेळीला, शेळी वेत आहे, तर कधीही लक्षात ठेवायचं, शेळी जर कळा वगैरे देत असेल तर पिल्लं काढून घ्यायचे. पिल्लं एकदम सुदृढ निघतात, काहीही प्रॉब्लेम नसतो, फक्त थोडंफार त्यांना टाईम बाकी असतो, तर त्यामुळे काहीतरी होऊ शकतं. पण जर शेळी 15 दिवस आधीही जनली ना मित्रांनो, तरीही पिल्लं जगतात. तर एवढी गोष्ट तुम्ही लक्षात ठेवायची. जसं आपलं इन्क्युबेटर मध्ये जसं आपलं बाळ ठेवत असतात त्या पद्धतीने पिल्लूही जगू शकतं मित्रांनो, 15 दिवस आधी जणलं तर. आता 7.5 महिन्यामध्ये जर एखाद्या वेळेस काही प्रॉब्लेमॅटिक डिलिव्हरी जर झाली समजा, तर जसं आपण बाळ इन्क्युबेटरमध्ये काचेमध्ये ठेवतो त्या पद्धतीने जर 15 दिवस आधीही शेळी वेली तरीही काहीही प्रॉब्लेम येत नाही. एवढं तुमच्या लक्षात असलं पाहिजे मित्रांनो. आवाजाचं जर थोडंफार उपर नीचे झालं ना तर समजून घ्या बरं का. त्याच्यानंतर आता काय विषय राहिला मग, या काळामध्ये काय काय काळजी घ्यायला पाहिजे. तर मित्रांनो, जर तुम्हाला शेळींचे पिल्लांचे कानं तर कोणी कापत नाही, आम्ही कापतो. आम्ही मग तुम्ही ब्लेड ठेवलं पाहिजे किंवा मग नाळ कापायला तुमच्याजवळ ब्लेड असलं पाहिजे घरामध्ये. जर शेळी 2-5 दिवसावर जणायला आले, नाळ कापण्यासाठी ब्लेड, एक चांगला दोरा पाहिजे, पोटॅशियम परमॅंगनेट पाहिजे घरामध्ये, शेळीची कास वगैरे धुवायला. तर मग हे असं सगळं काही पाहिजे तुमच्या घरात. तर ऑफकोर्स असं वाटतंय मला की तुम्हाला सगळा टॉपिक समजला असेल. पुन्हा एका मिनिटात सगळं काही सांगून देतो मित्रांनो. नॉर्मली शेळीचा गाभण काळ हा 145 दिवस ते 150 दिवस म्हणजे 155 दिवस असतो. या दिवसामध्ये शेळी कधीही वेऊ शकते, पण शक्यतो पहिलरू पाट ती 150 दिवसाच्या प्लसच घेत असते आणि जी तिसऱ्या चौथ्या झोपेची शेळी असते ती 150 दिवस किंवा त्याच्यापेक्षा खाली म्हणजे 145 दिवस ते 150 दिवसामध्ये जनत असते. त्यानंतर मित्रांनो, जर मेल फिमेल तिच्या गर्भामध्ये असेल तर मीडियम पिरियड लागतो आणि जर दोन्ही फिमेल असले थोडा कमी वेळ घेते, दोन्ही मेल असले तर थोडा जास्त वेळ घेते. असं होऊ शकतं 1-2 दिवसाचं मागं पुढं. आता ते का होतं काय माहीत नाही. तुम्हाला कळलं असेल की शेळीचा गाभण काळ किती व कसा असतो. आणि मित्रांनो, ह्यो व्हिडिओ फक्त एवढ्यासाठीच होता की असं व्हायला नको, 5.5 महिने, 6 महिने झाले आणि शेळी अजूनही जणेना. तर तुमचं जर टाईम पिरियड लक्षात असला तर समजून घ्यायचं, 5 महिन्याच्या 2-5 दिवस मागे पुढे शेळी जनत असते, जास्त वेळ घेत नाही. 5.5 महिने बी घेत नाही शेळी. 5.5 महिने कशी घेती तुम्हाला सांगितलं, फेब्रुवारीच्या आसपास जर असली तर लोकांना वाटतं 5.5 महिने घेतले, पण 5.5 महिने, 5.5 महिने म्हणजे किती दिवस होतात तुम्हाला माहिती आहे का? 150 दिवस हे आणि पुढचे 15 दिवस म्हणजे जवळपास 165 दिवस शेळी कधीच घेत नाही मित्रांनो, आणि एवढे दिवस लागतही नाही. एखादी बाय डिफॉल्ट केस होऊ शकते, पण शक्यतो होत नाही. बाकी मित्रांनो, तुमच्या जर हा व्हिडिओ पूर्णपणे लक्षात आला असेल तर एक कमेंट करून नक्की सांगा. एक नवीन शेळी पालकांसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता की शेळीचा गाभण काळ नेमकं किती असतो. बाय बाय मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Omraj Randhe signing off. Love you all. Bye bye.